नमस्कार दोस्तांनो, नमस्कार. तर मी सखाराम बोराडे पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलेलो आहे. तुम्ही मला ओळखलंच असेल. तर दोस्तांनो, भेटीचं विशेष कारण आहे आणि तसंच ग ग ग गंभीर पण आहे. तर हा जो धो धो पाऊस पडतोय ना, ह्या पावसाचं म्हणजे आजकाल रील्स बनवतात ना त्या बायका, त्यांच्यासारखं झालंय. ह्या बायका फेसबुकवर दिसतात, इंस्टाग्रामवर दिसतात आणि यूट्यूबवर पण असतात. तसंच ह्या पावसाचं झालंय. हा पाऊस कोकणात आहे, विदर्भात आहे, मराठवाड्यात सुद्धा आहे आणि माझ्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आहे. महाराष्ट्राचा कुठला काना कोपरा ह्याने कोरडा ठेवला नाही. आ टी व्ही लावली की सगळ्या न्यूज चॅनेलवर या पावसाचाच बोलबाला. मोबाईल सुरू केला की हा पावसाचा पूर पूर त्या स्क्रीनवर दिसतोय. तर हे पाऊस शेट, हे मेघराजा, आम्ही तुला लाईक केलंय, सबस्क्राईब केलंय. आता तू तुझं बटन थांबव. आ आणि महत्वाचं म्हणजे असं कारण आहे की सगळ्यात महत्वाचं, अरे तुझं ते पाणी बघून आमच्या शेतकऱ्यांचं तोंडचं पाणी पळालंय. ओ मी पण एक शेतकरी आहे. आओ सगळं वाहून चाललंय हो. मग हे वाहून गेल्यामुळे काय होणार आहे? तेल महाग होणार, तूप महाग होणार, गहू महाग होणार, ज्वारी महाग होणार आणि सगळ्यात महत्वाचं माझी नारंगी आणि मोसंबी महाग होणार.
तर हे मेघराजा, कोणासाठी नाही पण माझ्यासाठी, माझ्यावरती तर तुझी दया दाखव आणि प्लीज थांब, तू थांब, तू थांब. ओ पाऊस शेट, तुम्ही हाय ओ लय ग्रेट, तुम्ही आत्ता तरी घ्या ना ओ रेस्ट. ओ पाऊस शेट, तुम्ही घ्या की ओ रेस्ट.